नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचे Geeta's Veg Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा मधल्या वेळेत भूक लागल्यानंतर असे खरपूस बटाट्याचे काप कसे करायचे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आता एका ताटात 1 चमचा बेडगी मिरची पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, पाव चमचा मीठ. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला हे सगळं बटाट्यांना लावून घ्यायचं. आता हे साईडला ठेवूया. आता एका प्लेटमध्ये आपल्याला रवा घ्यायचा आहे. 2 छोटे चमचे बारीक रवा, लाल तिखट, किंचित हळद, थोडंसं मीठ आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे बटाट्याचे काप ह्याच्यात बुडवून घ्यायचे. अशा पद्धतीने सगळ्याला रवा लावून घ्यायचा. आणि आपले सगळ्या बटाट्यांच्या कापला मस्त असा हा रवा लावून झालेला आहे. आता आपल्याला हे तव्यावर शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. आता इथे तवा गरम झालेला आहे, त्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे आणि आता हे बटाट्याचे काप यावर ठेवून छान असे दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचे. तर इथे हे सगळे काप ठेवून 1 मिनिट झालेत आणि आता हे पलटी करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने सर्व काप हे व्यवस्थित पलटी करून घ्यायचे आणि पुन्हा एकदा ह्याला थोडंसं तेल टाकून छान असे खरपूस भाजून घ्यायचे. तर इथे तेल टाकून दोन्ही बाजूने छान असे हे खरपूस भाजलेले आहे. आता आपण हे उलटण्याच्या सहाय्याने थोडेसे ह्याला दाबून बघूयात शिजलेत का नाही ते. तर हे काप तेल लावून दोन्ही बाजूने उलटपलट करून झाले की यावर एक 4 ते 5 मिनिटासाठी झाकण ठेवून आपल्याला हे छान असे वाफवून घ्यायचे. तर इथे 5 मिनिटं झालेले आहेत. आता यावरलं झाकण काढून पाहूयात. तर इथे छान असे शिजलेले आहेत, मस्त असे खरपूसही झालेले आहेत. आता हे उलटपलट करून आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर हे बटाट्याचे काप अशा पद्धतीने शॅलो फ्राय करून किंवा तळूनही घेऊ शकता. आता गॅस बंद करायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले हे खरपूस काप झालेले आहेत. आणि आता हे सर्व काप एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तरी ते मस्त असे काप तयार झालेत. तर असे हे बटाट्याचे काप जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा मधल्या वेळेत भूक लागल्यानंतरही हे झटपट तयार होणारे काप आपण तयार करू शकतो. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.